छोटीशी गोष्ट आहे, पण एका ताईंनी कमेंट केली होती, 2-3 ताईंनी केली होती, पण आता लेटेस्ट एका व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला मी ती कमेंट पाहिली, डोक्यात आलं, म्हटलं चला तुम्हाला सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत म्हणून आपण त्या इग्नोर करतो, पण त्याच गोष्टीतून शिकण्यासारखं असतं, म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. कारण बऱ्याच सबस्क्रायबर ताईंची कमेंट आली होती, बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताई तुम्ही ओव्हरलॉक जे करता किंवा इंटरलॉक जे करता ते ब्लाऊज शिवायच्या अगोदर करता, ब्लाऊज शिवल्यानंतर करता, तर बऱ्याच साऱ्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या त्यांनासुद्धा लक्षात येत नाहीत. त्यांनीसुद्धा ओव्हरलॉकिंगची मशीन नवीन आणली असेल किंवा ओव्हरलॉकिंगची मशीन त्यांना घ्यायची असेल त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी आज शेअर करत आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचू दे आणि सगळ्याच ताईंना त्याचा फायदा होऊ दे म्हणून. तर हे पहा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून देत आहे. तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करत आहे, कारण मला बऱ्याचदा आता कंटेंट शोधायची गरज लागत नाही. समोरून तुम्ही मला कंटेंट देता आणि मग बसल्या बसल्या म्हणजे डोक्यामध्ये तो विचार फिरत असतो की कुठल्या ताईची काय कमेंट आली होती. बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही, बऱ्याच वेळा पटकन लक्षात आलं आणि क्लिक झालं मला ती गोष्ट, तर मग शिवता शिवता मला पटकन ते सुचतं आणि मग पटकन मी शूट करायला लागते. तर हे पहा, ब्लाऊज मी अर्जंटचं शिवत होती. अर्जंट म्हणजे हे आता 2 दिवसापूर्वी आलं होतं अर्जंटचं ब्लाऊज, ते मी शिवत आहे आणि अजून तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर हे पहा, हे ब्लाऊज जे आहे ते मगाशी आलं होतं, एक तासाभरापूर्वी ब्लाऊज आलं होतं आणि अर्जंटचं ब्लाऊज म्हणू शकता, कारण एका नवरीचे ब्लाऊज आपण शिवले होते ते सुद्धा अर्जंटचे होते, कारण तिच्या माझ्याकडे 4 महिन्यापासून ब्लाऊज पडले होते. डिझाईन सांगायसाठी ती येणार होती, पण ती डिझाईन सांगायला आलीच नाही आणि हळूहळू दिवसेंदिवस दिवस होत गेले, टाईम निघून जात गेलं आणि ब्लाऊज जसे ते तसेच माझ्या इथे राहिले होते. तर तिचं अचानक लग्न ठरलं आणि लग्न आहे तिचं 7 तारखेला, आज आहे 5 तारीख आणि आज तिने 3 तारखेला येणार होती माझ्याकडे साड्या शिवायला, ब्लाऊज शिवायला. त्यावेळेला 3 तारखेला रात्री येऊन तिने 4 ब्लाऊज म्हणजे माझ्याकडे जे होते अगोदरचे ते ब्लाऊज ताई शिवा म्हटली, कारण खूप माझं अचानक लग्न ठरले, उद्या टिळा आहे, तर माझ्यातलं एक तरी ब्लाऊज लागणारच आहे आणि परवा परत देवाचा कार्यक्रम आहे तर त्यांना लागणार आहे. म्हणजे 3 तारखेला आली, 4 तारखेला त्यांना ब्लाऊज हवं होतं आणि 5 तारखेला सुद्धा हवं होतं ब्लाऊज. तर 3 तारखेचं संध्याकाळी तिने 9:30 9:45 सांगितलेलं आणि साड्या होत्या त्या पिकोफॉलच्या घेऊन गेली होती. तर 4 तारखेला सकाळी येऊन लवकर मी तिचे 3 ब्लाऊज होते, 3 ते 4 होते, एक साधा ब्लाऊज होता, अस्तरचाच होता पण सिम्पल होता. तसे 4 ब्लाऊज तिचे कटिंग करून शिवले माझ्या रेग्युलरच्या कामासोबत. त्या दिवशी आमच्या ब्लाऊजांचं टार्गेट झालं होतं ते 7 आणि 4, जवळजवळ 11 ब्लाऊजांचं टार्गेट झालं होतं. लग्नाचे सीझन आणि लग्नाचे मुहूर्त पटापट पटापट निघाल्यामुळे खूप साऱ्या ऑर्डर आमच्याकडे सुद्धा यायला लागलेल्या आहेत आणि आम्हाला सुद्धा अजिबात निवांतपणा नाही आहे, रेग्युलर आमचं काम चालूच आहे. आणि आता पहा, 5 तारखेच्या आता 9:15 वाजलेले आहेत, मला घरी सुद्धा जायचं आहे, पण हे ब्लाऊज तयार करायचं होतं आणि हे ब्लाऊज कटिंगला घेतलं आणि मगाशी ही जवळजवळ 7:30 7:45च्या दरम्यान क्लायंट आली ब्लाऊज न्यायला, राहिलेले शिल्लक 2 होते ते. आणि तिने काल साडी घेऊन येणार होती पण काल तिला जमलंच नाही. मग तिने आता आजच्या आज साडी घेऊन आली आणि तिला आज ब्लाऊज जे न्यायचं होतं त्यासोबत ती साडी, 3 साड्या तिने आणल्या होत्या. 3 साड्यांमध्ये तिला एकच साडीचं ब्लाऊज हवं होतं, कारण मला सुद्धा काही कामानिमित्त एक थोडे दिवस शॉप बंद ठेवायचं होतं. तर मी सुद्धा शॉप बंद आहे म्हणून सांगितल्यानंतर थोडंसं तिचं तोंड नाराज झालं किंवा चेहरा तिचा नाराज झाला, तोंड थोडंसं छोटंसं झालं. मग मी ना 3 साड्या होत्या जस्ट आता फॉल पिकोला घेऊन गेलेल्या आहेत आणि त्यातल्याच 2 साड्यांचे ब्लाऊज पीस काढून पाठीमागे तुम्हाला स्टूलवरती जी ऑरेंज कलरची बॅग दिसत आहे ती वाली, त्याच्यामध्ये मी ते ब्लाऊज ठेवलेले आहेत. आणि त्यातल्याच एका साडीचे एक ऑर्गेन्झा आहे, एक या पद्धतीचे सॉफ्ट सिल्क आहे आणि एक ग्रे कलरची कॉटन मिक्समध्ये साडी काहीतरी आहे समथिंग. तर हे ब्लाऊज मी अगदी तासाभरामध्ये कटिंग करून घेतलं पटकन आणि अर्ध सुप्रियाने जोडलं होतं, तिचं टायमिंग झालं, ती निघून गेली. नंतर मी हे ब्लाऊज हातात घेतलं आणि तयार करून शिवून काढलं. आता ह्याला सुद्धा बघा, इथे ब्लाऊज शिवल्यानंतर इथे ओव्हरलॉक झालेला आहे आर्महोलला बाही लावल्यानंतर, आणि इकडे बाकीचं फिनिशिंगचं ओव्हरलॉक जे आहे किंवा ओव्हरलॉकिंग आहे, इंटरलॉक आहे, ते करायचं बाकी आहे. ते मी शिवून झालेले ब्लाऊज माझे जे असतात इकडे मी डाव्या साईडला बॅगवरती ठेवत असते, कारण सगळे ब्लाऊज पटापट उजव्या हाताला जोडलेले ब्लाऊज असतात ते घेऊन इथे शिवते आणि डाव्या हाताला टाकत असते. तर हे ब्लाऊज ओव्हरलॉक करायचं आहे त्याचं फिनिशिंगला द्यायच्या अगोदर. आणि त्यानंतर मी हे ब्लाऊज शिवलं, हे सुद्धा ब्लाऊज मला उद्या द्यायचं आहे 6 तारखेला, त्यांना हवंच आहे, कार्यक्रम आहे त्यांचा 7 तारखेचा. तर हे ब्लाऊज शिवते, आता हात शिलायला जाईल. आणि म्हटलं चला, एका ताईची कमेंट होती, ते डोक्यात आलं माझ्या याला ओव्हरलॉक करताना, तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू. तर बघा आता ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे, पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे म्हटलं तरी चालेल. म्हणजे याला पाठीमागचा पुढचा भाग जोडून झालेला आहे, गळ्याची पट्टी जोडून झालेली आहे, हुकपट्टी लुकपट्टी झालेली आहे. शोल्डर जोडल्यानंतर बाकीच्या सगळ्या कामाच्या फिनिशिंगच्या गोष्टी झाल्या की आपण ही बाही आहे ती जोडतो. तर आता हा ब्रॉकेटमध्ये कपडा आहे, याच्यात सिल्क मिक्स थ्रेड आहे. तर असे पहा या पद्धतीने याचे धागे खूप निघतात असे बारीक बारीक. तर असे हे धागे निघू नयेत, कारण बऱ्याच वेळेला आपण काय करतो, ओव्हरलॉक जेव्हा करतो त्यावेळेला सगळं ब्लाऊज तयार झाल्यानंतर शिवतो, म्हणजे इथे ही फिटिंगची टीप मारल्यानंतर ओव्हरलॉक करतो. तर हे 4 टकचं ब्लाऊज आहे, 4 टकचं हे विथ बेल्टचं ब्लाऊज आहे. तर इथं हा जो क्रॉसपट्टी आहे किंवा ब्रा पट्टी म्हणू शकता किंवा हा बेल्ट म्हणू शकता 4 टकचा, प्रत्येकाची शब्द त्याला उच्चारण्याची पद्धत वेगळी असते. तर हा जो बेल्ट आहे ह्याला सुद्धा बघायचे असे धागे निघतात, तुम्हाला जर समोरून दिसत असतील तर अगदी ह्याची जरी आहे ती पूर्णपणे निघालेली आहे. आणि पूर्ण ब्लाऊज हातामध्ये इकडे तिकडे आपला हाताळला जातो त्यावेळेला खूप सारे धागे निघतात. तर अशा वेळेला मी तुम्हाला इथे खूप महत्त्वाची टिप सांगते, व्हिडिओ अजिबात स्किप न करता किंवा स्क्रोल न करता पहा. बारीक सारी गोष्टी असतात ह्या शिलाईच्या, तर तुमच्या सुद्धा लक्षात येणं गरजेचं असतं, त्यामुळे तुमची सुद्धा शिलाई परफेक्ट होते. तर हे बघा इथे आता हे धागे निघालेले आहेत, तर आता ह्याला मला फिटिंग टाकायचं आहे, पण फिटिंगच्या अगोदर माझी बाही जोडून झालेली आहे दोन्हीही बाजूची, इकडची झालेली आहे आणि इकडची झालेली आहे. मग बाहीचं ओव्हरलॉक आणि इथलं जर हे क्रॉसपट्टीचं ओव्हरलॉक मी जर करून घेतलं तर खूपच छान आहे, कारण हे पॅक होतं आणि आपण जेव्हा फिटिंग टाकतो, फिटिंग टाकताना जे काही शिलाई मार्जिन आपलं शिल्लक राहतं तो भागसुद्धा बिना ओव्हरलॉकचा, बिना इंटरलॉकचा अनलॉकच राहतो, तो त्याला लॉक करता येत नाही पुन्हा शिलाईमध्ये पकडल्यामुळे. तर तुम्हाला मी ते हे सजेस्ट करू शकते किंवा ही आयडिया सांगू शकते की सगळ्यात अगोदर सल्ला देऊ शकते म्हटला तरी चालेल की तुमचं जेव्हा बाही जोडून होते किंवा क्रॉसपट्टी जोडून होते तेव्हा दोन्हीही गोष्टी एकत्र जोडून झाल्यानंतर फिटिंगच्या अगोदर तुम्ही याला ओव्हरलॉक करून घेऊ शकता, जसं की मी आत्ता करणार आहे, ज्यामुळे तुमच्या पूर्ण त्या finishing लेवल चांगली येईल, पूर्ण ब्लाऊजला ओव्हरलॉक होईल, त्याचे धागे निघणार नाहीत. त्याचं सुद्धा मी ओव्हरलॉक करून घेते आणि ओव्हरलॉक कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच ताईंना ओव्हरलॉकची मशीन कशी चालवायची हे माहीत नसतं. चला तर मग आता ओव्हरलॉक करूया आणि याला बाहीला आणि ही जी क्रॉसपट्टी आहे त्याला ओव्हरलॉक करून पॅक करून घेऊया आणि मग याचं फिटिंग मी टाकणार आहे. तर तुम्ही सुद्धा ही गोष्ट जसं जसं वेळ मिळेल तसं करू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या हेल्थसाठी सुद्धा खूप फायदा आहे. आपण एकाच ठिकाणी बसून बऱ्याच वेळेला एकसारखं बसून ब्लाऊज शिवतो, तासन तास आपण एकाच ठिकाणी बसून राहतो. बरेच ब्लाऊज आहेत माझ्याकडे ते शिवायचे आहेत, सारखं सारखं उठलं की माझं काम होणार नाही, तर असं अजिबात करू नका. हे अगदी खूप चुकीची पद्धत आहे आपलं काम करण्याची किंवा बैठं काम करण्याची. एकतर बैठं काम करून करून कंबरदुखी होते, पाठणदुखी होते, मानदुखी होते, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या त्रासदायक असतात, कारण शरीराला हालचाल ही गरजेची असते. तर मला सुद्धा काउंटरला क्लायंट आले की उठावं लागतं आणि तुम्हाला जर तुम्ही घरून हे काम करत असाल, घरगुती टेलरिंगचं काम तुम्ही करत असाल, शॉप नसेल, तेव्हा तुम्हाला सगळी कामं उरकून तुम्ही एकसारखं जेव्हा बसता कामाला तेव्हा अजिबात एकसारखं कामाला बसू नका. प्रत्येक 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं, एव्हन अर्धा तास तुमचं अगदीच अर्जंट जर काम असेल तर 20-25 मिनिटं, 30 मिनिटांनी तुम्ही एक ब्रेक घ्या, एक 5-10 मिनिटं इकडे तिकडे फिरा, थोडेसे पाय मोकळे करा, पाणी वगैरे प्यायचा बहाणा काढा, काहीतरी दुसरा बहाणा काढा, इकडे तिकडे थोडंसं चटरपटर तोंडामध्ये टाकायची सवय असेल तर चटरपटर टाकण्यासाठी तोंडामध्ये स्नॅक्स वगैरे थोडंसं उठा. पण उठणं गरजेचं आहे, जागचं बसलेलं उठणं गरजेचं आहे. बॉडीचं एकाच ठिकाणी राहून बॉडीला त्रास होतो, शरीराला त्रास होतो, खूप साऱ्या व्याधी उपलब्ध होतात. त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ स्पेशल आपला येणार आहे. खूप साऱ्या आपल्या सबस्क्रायबर ताईंचा कमेंट सेक्शनला कमेंट आहेत की ताई शिलाई काम केल्यानंतर त्रास होतो का, कंबरदुखी होते, टाचदुखी होते, पायदुखी होते, मानदुखी होते, पाठणदुखी होते, सगळ्या गोष्टीवरती इत्थंभूत व्हिडिओ येणारच आहे. चला तर मग आता ह्याला ओव्हरलॉक करून घेऊया आणि मग ह्याचं फिटिंग कसं टाकायचं ते पाहूया. कारण रिसेंटलीच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ब्लाऊज शिवता येतं, छान शिवता येतं, पण फिटिंग परफेक्ट जमत नाही, फिटिंग नीट जमत नाही, तर फिटिंग कसं टाकायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत पुन्हा एकदा सविस्तर या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर सगळ्यात अगोदर ओव्हरलॉक आहे ते करून घेऊ.
इथे ओव्हरलॉकची मशीन आहे, याला 3 धागे आहेत. इथे एक धागा आहे, हा एक धागा आहे आणि हा एक धागा आहे. तो इथे हा धाग्यांचा स्टँड आहे, त्याच्यातून व्यवस्थित हा ओला गेलेला आहे. इथून एक धागा आलेला आहे, वरून हा मधला सेंटरचा धागा आलेला आहे आणि एक पाठीमागून हा खालच्या साईडने धागा आलेला आहे. याची सविस्तर ओव्हरलॉकची सिस्टीम काय आहे, ओव्हरलॉकचं सेटिंग कसं आहे, ह्याच्यावरती सुद्धा आपण एक सेपरेट आणि स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊया. पण आता आपल्याला फक्त ओव्हरलॉक करायचं तर त्यासाठी पाहूया.
इथे कटर असतो, तो कटर मी काढून टाकलेला आहे, कारण बऱ्याच वेळेला मी स्वतः ओव्हरलॉक न करता तर माझ्या कारागीरसुद्धा करतात. घाई गडबडीमध्ये तो कटर जो काही कपडा एक्स्ट्रा जायचा तो कट करून काढायचा आणि नवीन नवीन कारागीर असले की त्यांना जमायचं नाही, त्यासाठी मी हा कटर इथनं काढून टाकलेला आहे. इथे दाब आहे, त्या दाबच्या लेवलला आपल्याला कपडा ठेवायचा आहे आणि याची मशीन उलटी फिरवायची आहे, म्हणजे ही या साईडनी या दिशेने मशीन फिरते. रेग्युलर आपली मशीन आहे ती आपल्या बाजूने फिरते क्लॉकवाईज, तर हे अँटी क्लॉकवाईज असं हे मशीन आपलं फिरणार आहे. उलट्या साईडनं त्याला फिरवलेलं आहे आणि पुन्हा हा कपडा आहे तसा ह्या लेवलला बरोबर दाबाच्या लेवलला ह्याला मी फक्त हाताने सरकवतीये आणि खालच्या हाताच्या बोटांच्या मदतीने जो कपडा खालच्या बाजूने येतोय ती याच्या खाली गुढी पडू नये, चुनी पडू नये, त्यासाठी बघा व्यवस्थित ह्याच्यामध्ये हा कपडा सरकवत आहे. आणि अशा पद्धतीने खूप फिनिशिंग सहित बघा सगळे धागे धुगे सगळे आतमध्ये बसतात. हे पहा, अगदी जवळून तुम्हाला दाखवते किती सुंदर असं आपलं हे याला फिनिशिंग येतं, याचा लुक चेंज होतो आणि खूप सुंदर असं हे फिनिशिंगने काम होतं. तुम्ही सुद्धा घरातून काम करत असाल तर हे ओव्हरलॉकची मशीन किंवा इंटरलॉकची मशीन नक्कीच तुमच्या जवळ ठेवा, जर तुम्ही बाहेरची ब्लाउज घेत असाल तर, त्याच्यामुळे खूप छान काम होतं आणि आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग अजून छान सुरेख होतं. इथे आता क्रॉस पट्टीला सुद्धा मी हे ओव्हरलॉक करून घेते. हे 3 धाग्यापासून ओव्हरलॉक होतं, एखाद्या मशीनला 2 धाग्यापासून सुद्धा ओव्हरलॉक होतं, पण आपली जी ही मशीन आहे ओव्हरलॉकची ती 3 धाग्यापासून होतीये. नॉवेलची मशीन आहे, तुम्हाला जर हवा असेल तर मी या अगोदर सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. सॅमसुई मशीनच्या पूर्ण त्यांचा जो मशीनचा शॉप फ्लोअर आहे, त्यांचं जे मशिनरी आहे सगळ्या सेट झालेल्या, तिथे पूर्ण त्यांच्या मी गोडाऊनला तुम्हाला आणि शॉपला घेऊन गेले होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शॅमसुई मशीनमध्ये कोणती मशीन सिलेक्ट करावी, बिझनेससाठी कोणती घ्यावी, घरगुती कोणती घ्यावी, हाफ शटल मशीन कोणती आहे, फुल शटल मशीन कोणती आहे, शिवाय हाय स्पीड मशीन कोणती आहे, ह्याचं सविस्तर तुम्हाला त्या दादांकडूनच, शॉपवाल्या दादांकडूनच माहिती दिलेली आहे. त्यांनी खूप सुंदर आपल्याला समजून सुद्धा सांगितलेलं आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा, तुम्हाला सुद्धा त्याचा खूप सारा फायदा होईल. तर हे पहा, खूप सुंदर पद्धतीने आपलं हे लॉक होतं आणि हे जे धागे निघतात ना ह्या कपड्याचे ते सुद्धा निघत नाहीत. ते पहा, ह्याचे धागे जे निघतात ते ह्याचे निघत नाहीत, लॉक होतं आणि ओव्हरऑल पूर्ण स्टार्ट टू एंड आपल्याला हे लॉक झालेलं आहे. त्यानंतर आपण फिटिंग केलं तर फिटिंगची आपली इथे जर शिलाई आली तर हा भाग मोकळा सुटत नाही आणि इथला सुद्धा भाग मोकळा सुटत नाही. तर खूप सुंदर हे ओव्हरलॉक केल्याने आपला कपड्याची आणि शिवणकामाची क्वालिटी सुधारते. तुम्ही सुद्धा हे याच पद्धतीने ओव्हरलॉक करून घेत चला आणि मध्ये मध्ये उठायचा सुद्धा आपल्याला चान्स मिळतो. तर शरीराची काळजी घेणं, तब्येतीची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. चला मग त्या ब्लाऊजला फिटिंग टाकून घेऊया आणि फिटिंग टाकल्यानंतर सुद्धा साईडनं ओव्हरलॉक करायचं आहे ते पाहूया. तिथे आपण ब्लाऊजला फिटिंग टाकत आहे, तर ब्लाऊजच्या फिटिंगचा जो साईज आहे ते मी तुम्हाला सांगते.
18.5 म्हणजे 37 इंचाचं जे ब्लाऊज आहे ते इथे आता 21.5ची छाती झालेली आहे, 18.5 मला घ्यायचा आहे. 1 2 3 1.5 इंच वाढलेला आहे, 3 इंच आहे तर दोन्ही साईडनं 1.5-1.5 इंच मला हे फिटिंग टाकायचं आहे. कंबरेची 15.5 आहे आणि याचा दंड घेर आहे तो 6 इंच आहे. मार्किंग मी इथे करून घेतले, पहा इथे मार्किंग करून घेतले आणि मार्किंगच्या पद्धतीनेच आपल्याला इथे पॉईंट टू पॉईंट जोडत आपल्याला फिटिंग टाकायचं आहे, जेणेकरून कुठेही काकेमध्ये फुगा येऊ नये किंवा आर्म होलमध्ये झोळ येतो, टाईटनेस होतो कपडा, तर त्यासाठी सुद्धा खूप साऱ्या फिटिंगच्या टिप्स तुम्ही फॉलो करा. आणि तुम्ही फिटिंग टाकताना बघा हे 3 पॉईंट जे आहेत त्या अजिबात तुमच्या हल्ले नाही पाहिजे. जसं की मी इथे फिटिंग टाकत आहे, माझा दंडघेराचा जो पॉईंट आहे तो बरोबर चेस्टच्या पॉईंटला फिटिंगच्या जोडलेला आहे आणि त्यानंतर जो कमरेचा पॉईंट आहे तिथपर्यंत छातीची शिलाई आहे ती बरोबर एकसारखी गेलेली आहे. कुठेही वेडीवाकडी किंवा तिरकी क्रॉस किंवा गोल आकारमध्ये शिलाई किंवा हलकीशी स्लाइटली कर्व शिलाई आपल्याला कुठेच न्यायची नाही. तर अशा काही पद्धतीने तुम्ही सुद्धा फिटिंग हे टाकायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की कपडा थोडासा जास्त शिल्लक राहिलाय तर तो सुद्धा तुम्ही ते कटिंग करून टाकू शकता. आणि पहा अशा पद्धतीने आपल्याला इथे फिटिंग टाकून घ्यायची आहे. एका साईडची फिटिंग टाकून झाली, दुसऱ्या साईडची फिटिंग सुद्धा आपल्याला याच पद्धतीने टाकून घ्यायची आहे. कारण हलकासं तुम्ही एक सुद्धा अशा कपड्याला लुजिंग दिलात तरीही चालेल, कारण हा जरीवर्कचा कपडा आहे ब्रॉकेटमध्ये, हा पहा थोडा कपडा जाड असतो, तर अशा कपड्यांना थोडंसं लुजिंग जरी दिलात तरीही तुम्हाला फिटिंग परफेक्टच बसणार आहे, कुठेच गडबड होणार नाही. फक्त फिटिंग टाकताना तुम्ही ही 3 पॉईंट आहेत, चेस्टचा, कमरेचा आणि दंड घेराचा, तो मॅच करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला फिटिंग बरोबर बसेल, व्यवस्थित बसेल आणि कुठेही गडबड होणार नाही फिटिंगची. तुम्हाला 3 टिपा मारून घ्यायच्या आहेत. 3 टिपा मारल्यानंतर बघा जे काही शिल्लक राहिलेलं मार्जिन आहे 1.5 इंच 1 इंच ते तुम्हाला आहे तसंच ठेवायचं आहे आणि हलकासा जो कर्व असेल तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता याला आपल्याला फिटिंग करायचं, ओव्हरलॉक करायचं आहे. पहा इथे आपल्याला बरोबर फिटिंग झालेलं आहे, दोन्ही साईडच्या टिपा आहेत त्या बरोबर झालेल्या आहेत आणि शिल्लक राहिलेलं जे मार्जिन आहे त्याचे धागे निघून येत, म्हणून आता याला फायनल आपल्याला ओव्हरलॉक करायचं. त्याला ओव्हरलॉक करून घेते आणि हात शिलाईसाठी हा ब्लाऊज जाणार आहे. तर तुम्ही सुद्धा बघा आता हे फिटिंग झाल्यानंतरचा हा भाग जो आहे इथून हा 1.5-2 इंचाचा तो आपल्या फिटिंगमध्ये गेलेला आहे क्रॉस पट्टीचा किंवा बेल्टचा, तो आपल्याला परफेक्ट फिनिशिंगमध्ये दिसतोय, कुठेही त्याचा ओबडधोबड धागा निघाला नाही. त्यानंतर ही जी बाहीची मार्जिन आहे हा सुद्धा ओव्हरलॉक केल्यामुळे छान बसलाय, सेट झाला, याचे धागे अजिबात निघणार नाहीत. आणि या साईडचा सुद्धा तुमचा हा जो भाग आहे तो सुद्धा छान दिसतोय, फिनिशिंगही छान दिसतोय. म्हणून ज्या त्या वेळेला ओव्हरलॉक करून घेत जा, कंटाळा करू नका. तुमच्या कामामध्ये जितका कंटाळा करेल तितकं काम तुमचं सुधारणार नाही किंवा असं रेखीव दिसणार नाही.
तर हे पहा, इथे सुद्धा मी बरोबर याला ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे आणि फिटिंग मार्जिनमध्ये हे गेलेलं आहे. तुम्ही जर हे झाल्यानंतर सगळ्याला फिटिंग टाकल्यानंतर ओव्हरलॉक करायचं म्हटलं तर जो फिटिंग मार्जिनमध्ये गेलेला कपडा आहे त्याला ओव्हरलॉक करता आपल्याला येणार नाही. तर त्यासाठी या छोटे छोटे टिप्स असतात शिलाईच्या, त्या तुम्ही लक्षात घेत जा आणि मग शिलाई करत जा. व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी कळतात. कारण बऱ्याच ताई गावाच्या गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये व्हिडिओ स्किप करतात आणि त्यांना व्हिडिओमध्ये सांगितलेली गोष्ट असते तीच मला कमेंटमध्ये विचारतात. असं असं होतं, कारण लेकरांचं, घरचं, सगळ्यांचंच पाहायचं असतं, त्यामुळे घाई गडबड खूप होते. तर अशा पद्धतीने माझं हे ब्लाऊजसुद्धा फिटिंग झालेलं आहे. त्याला ओव्हरलॉक करून घेते, सोबत ते ऑरेंज ब्लाऊज आहे त्यालासुद्धा ओव्हरलॉक करून घेते. आणि आता हात शिलाईसाठी उषाला हे ब्लाऊज द्यायचं आहे, तर तिला कॉल करते आणि बोलवून घेते. तिचे मिस्टर येतात, संध्याकाळची वेळ असते त्यामुळे ती येत नाही, लेकरं असतात घरी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? छोटीशी गोष्ट आहे, पण एका ताईंनी कमेंट केली होती, 2-3 ताईंनी केली होती, पण आता लेटेस्ट एका व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला मी ती कमेंट पाहिली, डोक्यात आलं, म्हटलं चला तुम्हाला सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुम्हाला आपण त्या इग्नोर करतो, पण त्याच गोष्टीतून शिकण्यासारखं असतं, म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या माहितीचा कामाचा वाटला असेल, थोडं जर याच्यातून शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. तर चॅनलवरती नवीन असाल किंवा स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल काही गडबडीमध्ये तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन मस्त व्हिडिओमध्ये, नवीन एक कंटेंट घेऊन, नवीन एक विषयामध्ये गप्पा मारता मारता. Bye bye.